नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जेपीआर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा. जाहिरातीसाठी सुद्धा या नंबरवरती संपर्क करा. उत्तरकाशी दुर्घटनेमध्ये जळगाव जिल्ह्यातल्या एकोणीस जण अडकलेत. ह्यामध्ये जळगाव जिल्ह्यातले तीन, पाळधी गावातले तेरा, धरणगावमधले दोन तर पाचोरातला एक जवानाचा समावेश आहे. एकोणीस जणांपैकी जळगाव शहरामधल्या अयोध्यानगरमधल्या मेहरा कुटुंबातल्या तिघांशी जिल्हा प्रशासनाचा संपर्क झालाय. उर्वरित सोळा जणांशी अद्यापही संपर्क होऊ शकलेला नाहीये. उत्तरकाशीमध्ये अडकलेल्या सोळा जणांपैकी पाचोरामधल्या सोपान अहिरे ह्या जवानाचा सुद्धा समावेश आहे. जिल्हा प्रशासनाकडनं जळगाव जिल्ह्यातल्या उत्तरकाशीमध्ये अडकलेल्या भाविकांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिली आहे. उत्तरकाशीमध्ये अडकलेल्या एकोणीस जणांमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पाळधी गावातल्या तेरा जणांचा समावेश आहे.
ठिकाणी अनेक भाविक जळगावचे असल्याची माहिती.
अ, उत- उत्तराखंडची उत्तरकाशी जिल्ह्यामध्ये जळगावचे एकोणीस लोकांची अडकण्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. त्याच्यामध्ये पाळधी गाव, धरणगाव तालुक्याचे तेरा लोक आहेत, दोन जण धरणगाव शहराचे आहे, एक जण पाचोराचे आहेत अ, जो म्हणजे I think ते म्हणजे डिफेन्स फोर्सेसमध्ये आहे आणि तीन जण अयोध्यानगर जळगाव शहराचे आहे. याच्या याच्यापैकी तीन जण जो अयोध्यानगर जळगाव शहराचे आहेत, त्यांनी ज्या गेस्ट हाऊसमध्ये बुकिंग केली होती त्याची फोन नंबर आपल्याकडे प्राप्त अ, म्हणजे त्या ठिकाणच्या जिल्हा प्रशासनाकडून मिळाली. त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलणं झालं आणि ते म्हणजे सेफ आहे, सुरक्षित आहे, त्याच्याबद्दल आपल्याला माहिती मिळाली. उर्वरित सर्वांच्या संदर्भात आपण त्या ठिकाणचे स्थानिक आपत्ती व्यवस्थापन जो जे अ, प्राधिकरण आहे त्या उत्तरकाशी जिल्ह्याचे, त्यांचे जिल्हाधिकारी आणि त्यांची टीमशी बोलणं झालेलं आहे. त्यासोबत आदरणीय आपत्ती व्यवस्थापन मंत्री महोदय गिरीश महाजन सर आणि राज्याचे जो आपत्ती व्यवस्थापन कक्ष आहे त्यांनी उत्तराखंडचे जो इमर्जन्सी कोऑर्डिनेशन कक्ष जो आहे त्यांच्याशी पण संपर्क करून या सर्व लोकांची माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. सर्वांशी संपर्क करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणचे स्थानिक प्रशासनशी संपर्कात जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारची पण पूर्ण टीम आहे. आपण सर्वांचे परिवारजना अ, जनसोबत पण आपण संपर्कात आहे आणि कुठलेही अ, ज- ज्या ज्या माहिती आपल्याला मिळत आहे आपण इमिडिएटली सर्व परिवार लोकांना आपण रिले करत आहोत.